हां, लक्ष द्या. आता आपण वर्ड चालू केलं ना, काय स्टार्ट केला इथे? वर्ड चालू केलाय, बरोबर आहे. मागच्या लेक्चर आपण काय बघितलं होतं? होम टॅब विषयी माहिती बघितली होती. आता मी पुन्हा एखादा पॅरेग्राफ घेतो, समजतं ना? पुन्हा काय घेणार? तुम्ही पॅरेग्राफ घेणार, तेव्हा ते अलग अलग फॉर्मॅटिंग अप्लाय करणार. पण सर्वात प्रथम आपण हा ऑप्शनचं नाव बघायचं आहे. काय लिहिलं आहे ते बघा, इथे काय दिलं आहे? बुलेट्स ना. काय नाव दिलं ते? बुलेट्स. आणि ते काय नाव दिलं आहे? नंबरिंग. आता बुलेट्स आणि नंबरिंगचा अर्थ काय? समजा मी ते अलग अलग नाव लिहितो इथे, बरोबर? चार नावं लिहिली ते, word, Excel, power point, internet, बरोबर आहे. आता मला या चौघांना नंबर द्यायचा आहे, एक दोन तीन चार असा नंबर द्यायचा आहे, किंवा ए बी सी डी असे लिहायचं सुरुवातीला. तर काय करणार आपण? सर्वांना सिलेक्ट करायचं, हां, ऑप्शन वाचा, कुठे जाणार आपण? होममध्ये जायचं आहे. बघा इथे काय दिलं आहे? बुलेट्स. काय दिलं आहे? बुलेट्समध्ये जाणार इथून, है ना. कोणती बुलेट पाहिजे ते आपण इथून डिसाईड करू शकतो, कोणती बुलेट पाहिजे ती. दाखवते कोणती स्टाईल आहेत ना असे फॉर्मॅटमध्ये. समजा मी ही वाली बुलेट स्टाईल अप्लाय केली, बघा आली एखादी बुलेट स्टाईल, कळतंय? पण समजा ही बुलेट स्टाईल अप्लाय केली ना, आता ही बुलेट स्टाईल आपल्याला नको असेल तर घालवणार कसं? प्रथम सर्वांना सिलेक्ट करा, केलं सर्वांना सिलेक्ट. नंतर कुठे जायचं आहे? होममध्ये जायचं आहे, जिथून ऑन केलं तिकडून जायचं आहे, बुलेटमध्ये जाणार आणि काय करणार इथून नको असेल तर काय करणार आपण? नन करायचं आहे. बघा गेली बुलेट स्टाईल. तसेच समजा आपल्याला नंबर द्यायचे आहेत, तर नंबर देण्यासाठी कुठे जायचं आहे? पुढचा ऑप्शन काय दिला आहे? नंबरिंग आहे ना, जी स्टाईल पाहिजे ती आपण करू शकतो. दाखवतो ए बी सी आला इथे एक दोन तीन चार नंबर. नको असेल तर काय करणार? सिलेक्ट करणार, पुन्हा कुठे जायचं? नंबरिंगवरती जायचं आहे आणि कुठे जाणार तिथून? नको असेल तर नन स्टाईल घेतली. कळालं बुलेट्स आणि नंबरिंग कसे अप्लाय करणार? आता हे अलाइनमेंट बघा इथे खाली दिले. सध्या कोणती अलाइनमेंट आहे इथे? अलाइन टेक्स्ट लेफ्ट, म्हणजे सध्या डाव्या साईडला आहे ना. आता इथे मी काय घेतो? सेंटर म्हणजे काय ना मध्ये येणार, बघा येतो पेजच्या मध्ये. पुढे काय दिलंय? अलाइन टेक्स्ट राईट म्हणजे काय येणार? तो उजव्या बाजूला येणार. समजतं एवढं? लेफ्ट राईट. पुन्हा डाव्या साईडला पाहिजे काय करणार? इथून लेफ्ट घेतलं, समजतंय? आता हा पॅरेग्राफ समजा डिलीट बटन दाबलं, पुन्हा मला एखादा पॅरेग्राफ घ्यायचा आहे तर कसं घेणार? इक्वल टू बटन दाबलं, कोणतं बटन दाबणार? Equal to.
आहे ना, एक पॅरेग्राफ घेतला, आला पॅरेग्राफ. आता हे अलाइनमेंट समजलं ना, तीन अलाइनमेंट, लेफ्ट, सेंटर, आणखीन राईट, बरोबर आहे. आता हा ऑप्शन वाचा जरा, काय दिलंय? जस्टिफाईव्ह. काय नाव दिलंय? जस्टिफाईव्ह. आता जस्टिफाईव्हचा अर्थ काय होणार? आता आपला पॅरेग्राफ मी सिलेक्ट करतो. या पॅरेग्राफची डाव्या साईडला बघा जरा, एक तुम्हाला दिसतोय स्ट्रेट लाईनमध्ये, बरोबर ना? डाव्या साईडचा पॅरेग्राफ काय दिसतोय? एका सरळ रेषेमध्ये दिसतोय. पण उजव्या साईडला बघा जरा, आहे का एका सरळ रेषेमध्ये? नाही आहे. मग कुठे येणार? काय नाव देणार इथून? जस्टिफाईव्ह. काय नाव देणार? जस्टिफाय, बरोबर. डाव्या साईडला दिसतो सरळ लाईनमध्ये, तसं आपल्या दोन्ही साईडला सरळ रेषेमध्ये पाहिजे असेल तर काय देणार? Justify option. बघा इथे मी क्लिक करतो, बघा दिसतोय फरक तुम्हाला? डाव्या साईडला दिसतोय स्ट्रेट लाईन, तशी उजव्या साईडला पण स्ट्रेट लाईनमध्ये आलो, समजतंय? पुन्हा मी कोणती घेतली? अलाइनमेंट लेफ्ट घेतली. एखादा स्टुडंट बोलले आपण राईट अलाइनमेंट घेऊ, बघा राईट घेतल्यावर काय होतं, राईट साईडने स्ट्रेट लाईनमध्ये येतोय, पण डाव्या साईडला येतोय का? मग जर का दोन्ही साईडला आपल्याला पॅरेग्राफ स्ट्रेट लाईन म्हणजे सरळ रेषेमध्ये पाहिजे असेल तर कोणती अलाइनमेंट घेणार आपण? जस्टिफाय. कोणती अलाइनमेंट घेणार? जस्टिफाय. समजतं एवढं? कळेल? हां, इथे वाचा काय दिलंय? Line and paragraph spacing. याचा अर्थ काय की दोन लाईनच्या मधला गॅप. लाईन अँड पॅराग्राफ स्पेसिंग म्हणजे काय, तर दोन लाईनच्या मध्ये गॅप. बघा इथे मी लाईन स्पेसिंगवरती जातो. हॅलो, सध्या किती आहे? वन आहे ना? किती घेतला? One point five. बघा जरा पॅराग्राफ दिसतोय थोडा सैल, जास्त पाहिजे थ्री घेतला. आलं लाईन स्पेसिंग. पुन्हा नॉर्मलमध्ये येण्यासाठी काय करणार, तिथेच क्लिक करायचं आहे आणि काय घ्यायचं आहे, सिंगल. समजतंय? कळतंय एवढे ऑप्शन? समजतंय लाईन अँड पॅराग्राफ स्पेसिंग? आता इथे वाचा जरा पुढे काय दिलंय. मी हा पॅराग्राफ सिलेक्ट केला, इथे वाचा काय दिलंय, डिक्रीज इंडेंट. काय ऑप्शनचं नाव आहे हा? Decrease indent. Hello, आणि त्या पुढच्या ऑप्शनचं नाव काय आहे? इन्क्रीज इंडेंट आहे ना. इन्क्रीज म्हणजे काय होणार बघा, मला आता पॅराग्राफ डाव्या साईडला आहे ना, मग मला थोडा थोडा पुढे घेऊन जायचा पॅराग्राफ, बरोबर ना? तो थोडा पॅराग्राफ पुढे घेऊन जाण्यासाठी काय करणार आपण? इन्क्रीज इंडेंट आहे ना. काय करणार, पॅराग्राफला इन्क्रीज करत जाणार. बघा आला पॅराग्राफ थोडा पुढे, बरोबर आहे. अजून पुढे पाहिजे असेल तर काय करणार, पुन्हा इन्क्रीज करायचं आहे. दाखवतो इन्क्रीज आलं. आता जेवढा पॅराग्राफ पुढे घेऊन गेलोय तेवढाच पॅराग्राफ मागे आणायचा आहे. मग त्यासाठी कोणती अलाइनमेंट घेणार आपण? डिक्रीज. दाखवतो ना अलाइनमेंट काय घेणार इथून, डिक्रीज. आला एवढ्यापर्यंत समजलं दोन्ही ऑप्शनचा अर्थ काय, इन्क्रीज इंडेंट, डिक्रीज इंडेंट. आता पुढे आता काय दिलंय, शेडिंग. शेडिंगचा अर्थ काय? समजा मी एवढा पॅराग्राफ सिलेक्ट केला आहे, बरोबर आहे. कुठे जाणार मी आता? शेडिंगवरती क्लिक करतो. कोणता कलर पाहिजे तो घ्यायचा आहे. दाखवतो पूर्ण पॅराग्राफला कलर आला. नको असलं काय करणार, पुन्हा सिलेक्ट करा, पुन्हा शेडिंगमध्येच जायचं आहे, समजतंय? आणि तिथून काय घ्यायचं आहे, नो कलर गेला. समजेल एवढे? करणार एवढे ऑप्शनची प्रॅक्टिस, समजते एवढ्यापर्यंत? हां, आता इथे वाचा जरा काय दिलंय, फाइंड आणि पुढे काय दिलंय, रिप्लेस. आता फाइंडचा अर्थ काय, समजा आपल्याला एखादा शब्द शोधायचा आहे, समजा ना, फाइंडचा अर्थ काय, एखादा शब्द शोधायचा आहे. याचा अर्थ काय बघा, समजा आपण एखादा हजार विद्यार्थ्यांची नावांची लिस्ट बनवली, समजलं ना, आपल्या शाळेचे विद्यार्थी आहेत किंवा कॉलेजचे विद्यार्थी आहेत, त्यांची लिस्ट आपण तयार केली. किती विद्यार्थी आहेत? हजार विद्यार्थी आहेत. पण समजा एखाद्या विद्यार्थ्याचं नाव आपल्याला बघायचं आहे की अमोल नावाचा विद्यार्थी आहे त्याच्यात की नाही आहे, म्हणजे त्या विद्यार्थ्याची एंट्री झालेली आहे की नाही झालेली आहे, तर आपण काय करू शकतो अशा वेळी फाइंड करू शकतो. आता आपण कोणता बघणार आहोत की ह्या पॅराग्राफमध्ये असणारा एखादा शब्द शोधायचा आहे, समजलं ना. मी कोणता शब्द शोधतो, समजा डॉक्युमेंट दाखवतो, इथे पण डॉक्युमेंट वर्ड आहे, इथे पण डॉक्युमेंट वर्ड आहे, बरोबर आहे. असा पॅराग्राफ शब्द घ्यायचा की जो पॅराग्राफमध्ये असला पाहिजे. मग कुठे जाणार शोधण्यासाठी? फाइंडवरती जायचं. कुठे जायचं आहे? फाइंड. आलो फाइंडवरती. आता इथे नाव लिहायचं आहे, दाखवतो फाइंडची विंडो आली बाजूला, बघा इथे पुन्हा फाइंडवरती क्लिक केलं, सध्या नाव लिहायचं पॅ पॅराग्राफ, इथे काय लिहिणार, डॉक्युमेंट, बरोबर आहे. आता दाखवतो डॉक्युमेंट वर्ड कुठे कुठे आहे तो, पाच ते सहा ठिकाणी आहे ना डॉक्युमेंट नावाचा वर्ड, बरोबर आहे. मग तो काय करून दाखवलं, शोधून दाखवलं ते डॉक्युमेंट वर्ड कुठे आहे, समजतंय? दाखवतो डॉक्युमेंट नावाचा वर्ड, कळलं कसं फाइंड करायचं वर्ड. आता इथून मी काय केला, क्लोज केला. किती ठिकाणी डॉक्युमेंट वर्ड? सहा ठिकाणी. आता मला काय करायचं आहे की जिथे जिथे डॉक्युमेंट वर्ड लिहिलेलं आहे त्या डॉक्युमेंटच्या ऐवजी काय करायचं, कोणताही दुसरा शब्द घेऊन यायचा आहे, म्हणजे पेपर असेल किंवा लेटर असेल, समजतंय? म्हणजे जिथे जिथे डॉक्युमेंट दिसतोय त्याच्याऐवजी कोणता शब्द आणायचा, दुसरा शब्द आणायचा आहे. मग अशासाठी कोणतं कुठे जाणार आपण, रिप्लेस. कुठे जाणार? रिप्लेसवरती क्लिक करायचं. आली एक रिप्लेसची विंडो, समजतंय? पहिलं काय लिहिलंय ते विचारा जरा, फाइंड what म्हणजे कोणता वर्ड शोधायचा आहे, तर काय लिहिणार इथे आपण, डॉक्युमेंट. आपल्याला कोणता वर्ड शोधायचा आहे, डॉक्युमेंट. दिसतंय ना, फाइंड what म्हणजे काय शोधायचं, तर डॉक्युमेंट शोधायचं आहे. आणि रिप्लेस विथ म्हणजे काय, तर डॉक्युमेंटच्या जागी तुम्हाला कोणता वर्ड पाहिजे, तर मी ते रिप्लेस विथमध्ये काय लिहिलं, पेपर. म्हणजे काय, तर जिथे जिथे डॉक्युमेंट वर्ड आहे त्याच्याऐवजी कोणता वर्ड आला पाहिजे? पेपर. समजतंय? हा, इथे वाचा काय लिहिलंय, रिप्लेस ऑल. आता रिप्लेस ऑल याचा अर्थ काय की जेवढे डॉक्युमेंट वर्ड आहेत, किती शब्द होते डॉक्युमेंट, सहा होते ना, ते सहाच्या सहा ठिकाणी काय येणार, पेपर शब्द येणार रिप्लेस ऑल केलं तर. समजतंय? फाइंड नेक्स्ट केलं तर काय होणार, फक्त वर्ड आपल्याला शोधून दाखवणार, तो रिप्लेस करणार का? नाही करणार. पण जर का रिप्लेस केलं तर काय होणार, एकच शब्द रिप्लेस होणार, जो सिलेक्टेड आहे तो एकच वर्ड रिप्लेस होणार, बरोबर आहे. मग सध्या मी कोणता वर्ड घेतो, काय घेतो इथून, फाइंड नेक्स्ट, म्हणजे आपल्याला तो वर्ड दाखवणार पहिला की कुठे आहे डॉक्युमेंट. बघा दाखवतो डॉक्युमेंट नावाचा वर्ड, समजतंय? समजा हा वर्ड मला चेंज करायचा आहे, म्हणजे डॉक्युमेंटच्या ऐवजी इथे काय आणलं पाहिजे, पेपर. तर मी काय करणार, रिप्लेस, म्हणजे फक्त एकच वर्ड चेंज होणार. बघा झाला चेंज, ऑटोमॅटिक पुढचा वर्ड शोधून दाखवला, बरोबर आहे. इथे पण रिप्लेस केलं तर काय होणार, इथे जे डॉक्युमेंट लिहिलं आहे त्या डॉक्युमेंटच्या ऐवजी काय येणार, इथे पेपर येणार, बरोबर आहे. पण समजा मला हा वर्ड बद नाही चेंज करायचा आहे, म्हणजे इथे डॉक्युमेंट वर्ड असला पाहिजे, तर काय करणार मी इथून फाइंड नेक्स्ट, म्हणजे पुढे आलो. बघा हा वर्ड झाला का चेंज. जर का हा वर्ड बदल घडवायचा आहे तर काय करणार आपण, रिप्लेस आला. पण जर का मी रिप्लेस ऑलवरती क्लिक केलं तर काय होणार, जेवढे वर्ड आहेत तेवढे सर्वचे सर्व रिप्लेस होणार. मग सध्या मी कुठे क्लिक करतो, रिप्लेस ऑल. बघा किती रिप्लेसमेंट दाखवली, चार ना. नंतर ओके, आणि सध्या काय करायचं इथून क्लोज. कळलं कसं करायचं, फाइंड रिप्लेस. फाइंड म्हणजे काय होणार, एखादा वर्ड शोधून दाखवणार. रिप्लेसचा अर्थ काय, त्याच्याऐवजी नवीन वर्ड रिप्लेस होणार. इथे काय दिलंय वाचा जरा, सिलेक्ट. काय दिलंय, सिलेक्ट ऑल म्हणजे काय, तर सर्व सिलेक्ट होणार, बरोबर ना. त्यासाठी शॉर्टकट कीज काय, कंट्रोल ए, हे माहिती आहे ना आपल्याला सिलेक्ट ऑलची शॉर्टकट कीज झाली सिलेक्ट ऑल, समजतंय. आता आपण कुठे जाणार, इथे इथे जायचं आहे. काय दिलं इथे वाचा जरा, कट कॉपी आणि काय दिलंय पेस्ट, बरोबर आहे. समजा पहिल्या लाईनमधला मी इन्सर्ट वर्ड सिलेक्ट केला, त्याची थोडी साईज वाढवतो इथून, आलं, त्याला बोल्ड केला आणि एखादा कलर दिला, बरोबर आहे. आता हीच जी फॉर्मॅटिंग आहे ना आपल्याला, अशीच सेम फॉर्मॅटिंग कुठे आणायची आहे की गॅलरीज वर्डला द्यायची आहे किंवा दुसऱ्या एखाद्या वर्डला द्यायची आहे, बरोबर ना. हीच फॉर्मॅटिंग मला इथे द्यायची आहे, तर काय करणार, पहिला सिलेक्ट केला, केला वर्ड सिलेक्ट, सिलेक्ट केल्यानंतर कुठे आणणार इथे आपण, सॉरी काय लिहिलं इथे, फॉर्मॅट पेंटर. काय लिहिलं, फॉर्मॅट पेंटर याचा अर्थ काय की ही जी स्टाईल आहे तो स्टाईलला कॉपी करणार. बघा मी इथे फॉर्मॅट पेंटरवरती क्लिक केलं, झालं फॉर्मॅट पेंटर. आता हे स्टाईल कोणत्या वर्डवरती अप्लाय करायचं आहे, तर मला गॅलरीज वर्डवरती अप्लाय करायचं आहे. मग त्या वर्डला सिलेक्ट केलं मी, बघा दाखवतो गॅलरीज वर्ड, समजतंय? चुकून हा वर्ड पण सिलेक्ट झाला ना, नको असेल तर माहिती आहे ना फॉर्मॅटिंग घालवणार कुठे जातो आपण, क्लिअर फॉर्मॅटिंग, समजलंय? ही स्टाईल मला कॉपी करायची आहे खाली. बोला जरा कशी करणार? सिलेक्ट करायचा पहिला वर्ड, नंतर कुठे यायचं आहे, फॉर्मॅट पेंटरवरती क्लिक करणार. कुठे क्लिक करणार आपण? Format painter. नंतर कुठे पाहिजे, ज्या वर्डवरती स्टाईल पाहिजे तो वर्ड सिलेक्ट करायचा आहे. बघा झाला, समजतंय? कळलं कशी फॉर्मॅटिंग कॉपी करायची? आता आपण ही फॉर्मॅटिंग कॉपी केली ना, पण समजा इथलं लिहिलं ना इन्सर्ट वर्ड, हा इन्सर्ट वर्ड मला इथे खाली घेऊन यायचा आहे, तर काय करणार, हा वर्ड सिलेक्ट केला पहिला, सिलेक्ट केल्यानंतर कुठे येणार आपण, काय लिहिलं इथे कॉपी, म्हणजे कॉपीवरती क्लिक केलं, झालं. आता कॉपीवरती क्लिक केल्यानंतर हा वर्ड कुठे पाहिजे, तर जिथे पाहिजे तिथे क्लिक करायचं फक्त एकदा. समजा मला हा वर्ड इथे पाहिजे, बरोबर आहे, पाहिजे तर एकदा स्पेस बार दाबला आणि हाच वर्ड खाली आणण्यासाठी काय करणार, आता कॉपी केलं ना आपण, कॉपी केल्यानंतर कुठे क्लिक करायचं असतं, पेस्टवरती क्लिक करा, बरोबर नाही, ते वरती पेस्टवरती क्लिक करा, बघा आला तोच वरती खाली, है ना. पण पहिल्या पहिल्या ओळीमधून वर्ड निघून गेला का? नाही निघून गेला. का नाही निघून गेला? कारण आपण काय केलं होतं, कॉपी केलं होतं वर्ड, समजलं ना. आपण वर्डला काय केलं होतं, कॉपी केलं होतं. बोला जरा कसं कॉपी करणार, सिलेक्ट करणार, इथून कुठे यायचं आहे, कॉपी, समजते. आता कॉपी केल्यावरती वर्ड निघून जातो का? नाही. पण तोच वर्ड मी काय केला, समजा इथून कट केला, सिलेक्ट केला, सिलेक्ट केल्यानंतर काय करतो, इथून ऑप्शन कटवरती क्लिक केलं, कुठे क्लिक केलंय, कट, बरोबर. आता हा पहिल्या पहिल्या ओळीमधून वर्ड डिलीट झाला का, तर डिलीट नाही झाला, तर वर्ड काय झाला, तिथून कट झाला, बरोबर आहे. मग तो वर्ड कुठे पाहिजे आपल्याला, इथे पाहिजे, इथे पाहिजे ते क्लिक करा आणि क्लिक केल्यानंतर काय करणार, इथे पेस्ट. समजते दोघांमधला फरक काय, कट आणि कॉपी. ज्यावेळी वर्ड आपण कट करतो त्यावेळी काय होतो, जो पहिला वर्ड असतो तो निघून जातो, पण ज्यावेळी आपण कॉपी करतो तो कॉपीमध्ये काय फरक असतो, जिथून वर्ड कॉपी करतो तिथे आहे तसंच राहतो, पण जिथे पेस्ट करतो तिथे नवीन वर्ड येतो, समजते? म्हणजे डुप्लिकेट कॉपी येते. करणार एवढी प्रॅक्टिस, जमेल एवढी प्रॅक्टिस करायला. कोणते कोणते बघितले होते आपण, पॅरेग्राफ, नंतर फाइंड, रिप्लेस, आणखी कट, कॉपी, पेस्ट, आणि कोणता ऑप्शन बघितला होता, फॉर्मॅट पेंटर. करणार एवढी प्रॅक्टिस, समजतंय? करा एवढी प्रॅक्टिस. समजा हा पॅरेग्राफ नको असेल तर काय करणार, कंट्रोल ए आणि कोणतं बटन दाबणार, डिलीट. झालं. हां, लक्ष द्यायचे. आता आपण वर्ड चालू केला ना, काय स्टार्ट केला इथे, वर्ड.